नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना थांबवू, सुप्रीम कोर्टाचा महाराष्ट्र सरकारला मोठा इशारा. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सर्वोच्च न्यायालयाने आज लाडकी बहीण योजनेवरून महाराष्ट्र सरकारला मोठा इशारा दिलाय. थेट योजनाला स्थगिती देण्याचा इशारा दिलाय. लाडकी बहीण योजनेची सगळ्या महाराष्ट्रात चर्चा आहे. या महिन्यात 2 महिन्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याआधी सर्वोच्च न्यायालयाने असा इशारा दिल्याने महाराष्ट्राचं टेन्शन वाढलं आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाने लाडकी बहीण योजनेवरून महाराष्ट्र सरकारला मोठा इशारा दिलाय. सुप्रीम कोर्टाने आज राज्य सरकारच्या वकिलांना धारेवर धरलं. पुणे जमीन अधिग्रहण प्रकरणात सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला धारेवर धरलं. दुपारी 2 वाजेपर्यंत तोडगा काढा. 2 वाजेपर्यंत तोडगा न काढल्यास लाडकी बहीण योजना थांबवू, असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. योजनेसाठी वाटायला पैसे आहेत, मग मोबदला देण्यासाठी का नाहीत, असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारला आहे. मुख्य सचिवांनी तातडीने मुख्यमंत्र्यांशी चर्चा करावी, असं कोर्टाने म्हटलं आहे. BR Gavai आणि KG Vishwanath या सर्वोच्च न्यायालयाच्या दोन्ही मुख्यमूर्त्यांनी खंडपीठासमोर सुनावणी झाली. पुण्यात जमीन अधिग्रहणानंतर राज्य सरकारने कुठलाही मोबदला दिला नाही म्हणून याचिकाकर्त्यांना कोर्टात धाव घेतली. गेल्या आठवड्यात या प्रकरणी सुनावणी झाली होती. आज पुन्हा सुनावणी झाली. त्यावेळी राज्य सरकारला खडेबोल सुनावले. योजना जाहीर करून फुकटचे वाटायला पैसे आहेत, मग जमीन अधिग्रहणासाठी द्यायला पैसे का नाहीत, असा सवाल राज्य सरकारला विचारला. आजच्या आज दुपारी 2 वाजेपर्यंत मुख्य सचिवाने मुख्यमंत्र्यांशी बोलून तोडगा काढावा. वाजवी आकडा घेऊन येऊ नका, अन्यथा तोडकामाचे आदेश देऊ. राज्य सरकारने पुण्यात अधिग्रहित केलेल्या त्या जमिनीवर बांधकाम केलं आहे. आता पुढच्या 2-3 तासात काय होईल? याचिकाकर्ते TN Goda Burman यांच्या पूर्वजांनी 1950 साली पुण्यात 24 एकर जमीन खरेदी केली होती. राज्य सरकारने ही जमीन घेतली, परंतु याचिकाकर्त्यांना मोबदला दिला नव्हता. राज्य सरकारने संबंधित जमीन डिफेन्स शिक्षा संकुलाला दिल्याचे सांगितले. याचिकाकर्त्याने न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने मोबदला देण्याचे आदेश दिले. त्यावेळी राज्य सरकारने संबंधित व्यक्तीला मोबदला म्हणून जमीन देण्याची माहिती न्यायालयात दिली. प्रत्यक्षात संबंधित व्यक्तीला मिळालेले जमीन वन जमीन होती. तसेच न्यायालयाच्या आदेशाने गृहीत धरून वागू नका. आम्ही वर्तमानपत्रे वाचतो. तुमच्याकडे फ्रीबीजसाठी, लाडकी बहीणसाठी पैसे आहेत, पण या सर्वसामान्य माणसाच्या जमिनीला मोबदला द्यायला पैसे नाहीत, अशा शब्दात न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला झापलं आहे. आजच्या सुनावणी वेळी तर राज्याच्या मुख्य सचिवाने तात्कालीन मुख्यमंत्र्यांशी बोलून या मोबदल्याला तोडगा काढावा असा निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलाय. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.